हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. कसे आहात? मजेत? आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, सगळ्यांच्या घरी खूप सारी लगबग असेल आणि आमच्या घरी ती खूप लगबग होती. आणि आजचा दिवस आम्ही कसा साजरा केला मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. कारण दसरा म्हटलं म्हणजे सगळ्यांच्या घरी फुलांचे तोरण आणि माळा वगैरे लावतात घराला, सगळीकडे गाड्यांना, घराला, सगळीकडे, म्हणजे ज्यांचे शॉप वगैरे आहे तिकडे सगळ्या गोष्टींसाठी आज माळा बनतात, तोरण बनतं आणि ते सगळ्यांच्या घरी बनतं. कारण दसरा हा एकमेव सण असा आहे की सगळीकडे, म्हणजे दिवाळीलाही बनतात, पण ॲक्च्युली दसऱ्याला सगळीकडे फुलांच्या माळा बनतात. आणि आजकाल बरेचसे डुप्लिकेट फुलांच्याही माळा, म्हणजे जे नायलॉनची फुलं येतात त्याच्याही माळा बनवतात, पण आम्ही सगळ्या ओरिजिनल फुलांच्याच बनवतो अजून तरी. कारण बऱ्याच ठिकाणी बघितले मी की ह्या डुप्लिकेट माळा पण लावतात, पण आम्ही बनवल्या आणि तुम्ही पण बघू शकता आम्ही किती फुलं आणले आणि सगळ्या माळा बनवल्या. सकाळी सकाळी खूप सारी धावपळ होती. पानं फुलं सगळं आणलं आणि त्याच्या बऱ्याचशा असे तोरण बनवले आणि आमच्या किशूने खूप मदत केली आहे माळा वगैरे बनवायला. आणि सगळ्या घराला, गाडीला आणि छोट्या गाड्यांना, त्यांच्या सायकलींना, सगळ्यांना माळा बनवल्या आणि त्या लावून पण दिल्या त्याने, मोठ्या किशूने. आणि ह्या दिवसात खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपट्याची पानं. आणि आम्ही फुलांबरोबरच आपट्याची पण बरीचशी पाने आम्हाला भेटून गेली. आमच्या बिल्डिंगच्या जवळच झाड आहे आणि मग आम्ही तिथूनच घेऊन आलो. कारण मागच्या वर्षी बघितलं होतं, माहीत नव्हतं तेव्हा, पण मागच्या वर्षी बघितलं तर मग दिसलं तिथे जवळच. आणि ह्या वर्षी म्हटलं चला आपल्याला आहे जवळ झाड तर आपण तिथून घेऊन येऊ. मग अशा सगळ्या माळा वगैरे बनवून झाल्या, सगळीकडे लावून झाल्या. हे देवघराला पण झाली. हे आमचे बाबा म्हणजे आमचे सासरे, त्यांच्या फोटोलाही माळ झाली. आणि सगळ्या माळा वगैरे लावून झाल्यानंतर मग सकाळीच घटाला नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर घट हलवतात. म्हणजे मग घट हलवला म्हणजे मग ते घटाचे जे आलेलं धन असतं ते नंतर मग आपण पूजेला वापरतो. असे आमच्या इकडे प्रथा आहे. आणि मग सकाळी सगळं घाईघाईत आवरलं आणि परत शॉपवर पण जायचंच होतं. तर मग सकाळी आवरून आणि घट हलवून घेतला आणि देवालाही नैवेद्य वगैरे देऊन माझी पूजा वगैरे आटपून घेतली आणि मग तसंच मी दुकानवर गेली. आणि त्याच्या अगोदर आम्ही आज एक नवीन आमचं फॅमिली मेंबर ॲड झाला म्हणजे आमच्या दुकानामध्ये. आणि ते म्हणजे आम्ही आज एक नवीन कॅमेरा परचेस केला आहे सोनीचा. आणि त्याचंही आगमन झालं घरी, सगळा आनंद होता कॅमेरा आणला म्हणून. मग कॅमेरा आणल्यानंतर त्याची पहिली पूजा करून घेतली आणि नंतर मग संध्याकाळी परत गाड्यांची पूजा, घरातलं जे साहित्य सगळं आपलं कामाचं किंवा वर्किंगच्या ठिकाणचं साहित्य त्याची पण पूजा. पण पहिले मग मला शॉपवर जायचं होतं, म्हणून मग मी संध्याकाळी गाड्यांची पूजा करून घेतली आणि मग मी शॉपवर गेली आणि मग तिथे परत मग कॅमेऱ्यांची वगैरे पूजा झाली. घरची गाड्यांची पूजा आटपून मी शॉपवर गेले आणि शॉपवर गेल्यानंतर मग तिथं थोडीशी रांगोळी वगैरे काढली. ॲक्च्युली मला रांगोळी येत नाही काढता, पण थोडीशी काहीतरी सणवार असला म्हणजे थोडीशी तरी काढावीच लागते, म्हणून मग छोटीशी अशी एंट्रीच्या ठिकाणी थोडीशी रांगोळी काढली. म्हणजे मला खरंच रांगोळी येत नाही आणि पण काढली थोडीशी काहीतरी एंट्रीसाठी. आणि तिथंच मग शॉपच्या समोर एक मिरवणूक चालली होती, देवीच्या पालखी होती. तर मग तिथं मस्त छोटे मुलं खूप एन्जॉय करत होते, बायकाही खूप एन्जॉय करत होत्या. छानपैकी डान्स वगैरे चालू होता, ढोल पथक होतं आणि छान असे नटून थटून चालल्या होत्या बायका. म्हटलं बघा किती एन्जॉय करताय आणि मस्त, म्हणजे ॲक्च्युली वेळ असेल ना ते सगळं होतं, पण मग आपण असं अडकून पडलो तर मग नाहीच कुठंच आपलं जाणं होत नाही आणि एन्जॉय करणं होत नाही. नंतर मग दुकानात कॅमेऱ्यांची पूजा केली आणि त्यांना ते धनं वगैरे ते पण वाहिलं. घरून मी सगळं घेऊन आली होती पूजेचं सामान, पण छोटंसंच ताट आणलं होतं इथं दुकानवर पूजा करण्यासाठी आणि फुलं वगैरे पण घेऊन आली आणि इथंच टेबलवर शॉर्टकटमध्ये पूजा मांडली, कारण खाली ठेवण्यापेक्षा म्हटलं टेबलवरच पूजा करूया, कारण दादाच्या दुकानवर पण पूजा करण्यासाठी जायचं होतं, त्याचे फोन चालू होते. आणि मग दुकानवरची पूजा आटपून घेतली आणि आम्ही दोघांनीही केली ती, माझ्या झाल्यानंतर त्यांनीही केली. मुलं तोपर्यंत ऑलरेडी दादाच्या दुकानवर पोचलेले होते. म्हणजे आमचा पुतण्या, त्याचं व्हिडिओ एडिटिंगचं दुकान आहे. आणि मग तिथे आम्ही सगळेजण दरवर्षी पूजा करतो, कारण तिथं सगळे माझे जाऊ वगैरे सगळेच आलेले असतात, सगळे एकत्र येऊन पूजा करतो आम्ही. तसंच आम्ही दिवाळीला घरी गेल्यानंतर पण हे सगळे एकत्र येऊन मगच पूजा करतो. सगळे आम्ही नाशिकवाले पण सगळे आम्ही घरी जातो आणि सगळेजण लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण सगळे एकत्र येऊनच पूजा करतो. आणि दसऱ्याला मग आम्ही इथं जेवढ्या 3-4 फॅमिली आहे आमच्या तेवढे सगळे एकत्र येतो दादाच्या दुकानवर आणि मग तिथं पूजा वगैरे होते, आरती होते, छान वाटतं आणि सगळे एकत्र आल्यानंतर. अशा पद्धतीने इथे मी कॅमेऱ्यांची पूजा आटपून घेतली आणि बाकीचे पण साहित्याची पूजा झाली. कारण कामाच्या दसऱ्याला मेन म्हणजे कामाच्या ठिकाणची पूजा खूप महत्त्वाची असते. म्हणजे जे आपले अस्त्रशस्त्र काय म्हणतो आपण की ज्याच्याने आपण काम करतो, इन्कम मिळवतो, त्या सगळ्या गोष्टींची आपण पूजा करतो दसऱ्याला. आणि मग ती पूजा पण झाली, यांनी पण पूजा करून घेतली कॅमेऱ्यांची. आणि पूजा आटोपल्यानंतर मग आम्ही निघालो दादाच्या दुकानवर. हे आमचे कॅमेरे आहेत 2-3 आणि हा एक नवीन कॅमेरा घेतला आज, तो पण मग शॉपवर आणला आणि त्याची पूजा इथं पण केली. घरी पण झालीच होती पूजा आल्यानंतर, पण मग इथं आल्यानंतर पण केली. हे दादाच्या दुकानवरचे जस्ट फोटो टाकलेत मी. ही आमची इथली नाशिकची पूर्ण फॅमिली.